YouTube videos post करून खरंच पैसे मिळतात का? आणि मिळतात तर ते कसे मिळतात? तर चला हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी Sonu Gaikwad. तर मित्रांनो, हो खरंच यूट्यूबवर आपण व्हिडिओज पोस्ट करून पैसे कमावू शकतो आणि यूट्यूबवर या व्यतिरिक्तही अजून मार्ग आहेत पैसे कमवण्याचे, पण त्यासाठी यूट्यूबचा काही क्रायटेरिया आहे, तो आपल्याला पूर्ण करावा लागतो. तर विषय असा आहे की जर आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरून पैसे कमवायचे असतील तर आपल्या चॅनलवर कमीत कमी 1000 सबस्क्रायबर्स पाहिजेत आणि 4000 तास वॉच टाईम पाहिजे. किंवा जर आपण शॉर्ट व्हिडिओ बनवत असाल तर आपल्या शॉर्ट्सचे 10 मिलियन व्ह्यूज झाले तरी चालतील. म्हणजेच 1000 सबस्क्रायबर, 4000 घंटे वॉच टाईम किंवा 10 मिलियन व्ह्यूज आपल्या शॉर्टवर नक्कीच पाहिजे. यामुळे आपले चॅनल मॉनिटाईज होऊ शकते. परंतु जर आपण दुसऱ्यांचा व्हिडिओ किंवा दुसऱ्यांचा कंटेंट जर आपण आपल्या चॅनलवर पोस्ट करत असेल, जसे की दुसऱ्या चॅनलवरून व्हिडिओ डाउनलोड केला आणि आपल्या चॅनलवर पोस्ट केला, तर हे यूट्यूबला चालत नाही. किंवा आपण एखाद्याचे गाणे आपल्या यूट्यूब व्हिडिओजमध्ये वापरतो, हे सुद्धा यूट्यूबला चालत नाही. यामुळे आपल्या चॅनलवर कॉपीराईट क्लेम येऊ शकतो किंवा कॉपीराईट स्ट्राईकसुद्धा येऊ शकते आणि त्यामुळे आपले चॅनल 1000 सबस्क्रायबर किंवा 10,000 सबस्क्रायबर जरी असेल तरी मॉनिटाईज होऊ शकत नाही, जर आपण एखाद्या कॉपीराईट स्ट्राईकला सामोरे गेलात तर. त्यामुळे आपण जर आपला ओरिजिनल व्हिडिओ किंवा ओरिजिनल कंटेंट बनवत असाल तर नक्कीच आपण यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमावू शकतो. परंतु जेव्हा आपण नवीन यूट्यूब चॅनल ओपन करतो तेव्हा डोक्यामध्ये हा प्रश्न नक्कीच नाही ठेवायचा की चला 1000 सबस्क्रायबर करायचे आणि 4000 घंटे वॉच टाईम करायचे आणि त्यानंतर पैसाच पैसा, तर असं बिलकुल नसतं. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, सुरुवातीपासूनच आपल्याला आपल्या व्हिडिओसाठी मेहनत घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त व्ह्युअर्स म्हणजे आपल्या चॅनलवर जास्तीत जास्त लोक कसे येतील याचा विचार केला पाहिजे. यासाठी आपला व्हिडिओ किंवा आपला कंटेंट हा उत्तम आणि मनोरंजक असला पाहिजे किंवा माहितीपूर्ण असला पाहिजे. उगाच व्हिडिओ बनवायचे म्हणून नाही बनवलं पाहिजे, अन्यथा आपल्या चॅनलवर व्ह्यूज येत नाहीत. त्याचं कारण असं आहे की व्ह्यूज का आले पाहिजेत? आपल्या यूट्यूब चॅनलवर जेवढे जास्त व्ह्यूज येतील तेवढा आपल्याला पैसा येतो. सबस्क्रायबरचं काही घेणं देणं नसतं. 1000 सबस्क्रायबर हा फक्त एक यूट्यूबचा क्रायटेरिया आहे. त्यानंतर जर तुमचे सबस्क्रायबर 1000च राहिले आणि जर तुमच्या चॅनलवरती मिलियन्समध्ये व्ह्यूज येत असले तर तुम्ही तेवढेच जास्त पैसे कमावू शकता. परंतु जर तुमचे सबस्क्रायबर आहेत 10 लाख आहेत, 20 लाख आहेत, परंतु तुमच्या चॅनलवर व्ह्यूज येत नसतील तर तुम्ही पैसा कमावू शकत नाही.
आणि दुसरी गोष्ट, जर आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त व्ह्यूज येतात तर आपल्याला स्पॉन्सरशिपमधून पैसा कमवता येतो. मित्रांनो, आपण यूट्यूबच्या व्यतिरिक्त सुद्धा पैसा कमवू शकतो, ते पण यूट्यूबवर राहून. जर आपल्या व्हिडिओवर भरपूर एंगेजमेंट असेल तर आपल्याला बऱ्याच प्रोडक्ट कंपन्या स्पॉन्सरशिपसाठी सांगतात, तर ते आपल्याला त्यांच्या प्रोडक्टची जाहिरात करायला लावतात आणि त्यातून सुद्धा आपल्याला पैसा कमावता येतो. तर मित्रांनो, जर आपण नवीन यूट्यूब चॅनल ओपन करत असाल आणि जर पैसा कमवायची तुमचीही इच्छा असेल तर एक गोष्ट नक्की करा, आपला कंटेंट माहितीपूर्ण आणि मनोरंजक नक्की ठेवा, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर आपल्या चॅनलची वृद्धी होईल आणि आपण पैसा कमवू शकाल. तर नक्कीच यूट्यूबवरून पैसा कमवता येतो. जर माहिती आपल्याला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.